जाहीर केलेलं अनुदान देण्याच्या मागणीसाठी पूरग्रस्तांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. गेल्या 5 वर्षांपासून अनुदानापासून वंचित असणाऱ्या पूरग्रस्तांनी SANGLIमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढलेला असून पलूस तालुक्यातल्या ब्रह्मनाळ येथे कृष्णा नदीला आलेल्या महापुरामुळे आणि विळखा पडला होता. या दरम्यान गावातील 17 जणांचा बोट दुर्घटनेत मृत्यू झाला होता. या सर्व पार्श्वभूमीवर राज्य शासनाकडून गावातील पंचनामे करत 862 कुटुंबांना 95,200 रुपये अनुदान जाहीर करण्यात आलं होतं. मात्र यापैकी 608 कुटुंबांना 5 वर्ष उलटून देखील अद्याप अनुदान मिळालेलं नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या पूरग्रस्तांनी आज SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केलं. तसंच येत्या 10 दिवसात जाहीर करण्यात आलेल्या पूरग्रस्तांचे अनुदान जमा न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांकडून देण्यात आला. ब्रह्मनाळ हे काँग्रेसचे आमदार आणि माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या मतदारसंघातील गाव आहे.
आम्ही सर्व ब्रह्मनाळ गावचे रहिवासी असून 2019च्या महापुरामध्ये प्रशासनाने 100% 95-100 अनुदान डिक्लेअर केलेले असताना गेले 5 वर्षे झाले अनुदानापासून आम्ही वंचित आहोत. प्रशासनाला वेळोवेळी हेलपाटे मारून तहसीलदार ऑफिस असो, कलेक्टर ऑफिस असो, पुनर्वसन मंत्र्यांच्यापर्यंत आम्ही आमच्या व्यथा मांडून आजपर्यंत आमचे कुणी दखल घेतलेली नाही. आज आम्ही ब्रह्मनाळ गावाने पूर्ण ताकदीनिशी कलेक्टर ऑफिसला जाहीरपणे निषेधन देणार आहोत आणि शासनाला 10 दिवसाचा आम्ही अल्टिमेट देत आहोत. 10 दिवसामध्ये आमचे जर मागण्या मान्य नाही झाल्यास आम्ही याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन करणार आहोत. जर 95-100 अनुदान कुणाच्याही हक्काचं नाही आहे, आमच्या स्वतःच्या बापाचं आहे, आम्ही ते हक्काने मिळवणारच. जर पालकमंत्री, तत्कालीन कलेक्टरनी जर डिक्लेअर केलेलं असताना देखील पंचनाम्यामध्ये घोटाळा करून ते कुणी आम्हाला आजपर्यंत मिळू शकलं नाही. ग्रामपंचायतीच्या सदस्यापासून पार जिल्हा परिषद सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो, आमदार, खासदार, मंत्री याच्यावर कुणीही प्रयत्न केलेला नाही. आम्ही सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन आज आम्ही त्याच्यावर जोरात उठाव करून कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत आणि साहेबांनी जर 10 दिवसात आमची नाही दखल घेतल्यास कलेक्टर ऑफिस समोर येऊन याच्याही पेक्षा मोठे निदर्शन करणार आहोत.
हॅलो, माझं नाव सुरेखा बाबू लोटे. मी ब्रह्मनाळ गावची रहिवासी असून 2019ला जेव्हा महापूर आला त्यावेळेला अत्यंत बिकट परिस्थिती झाली होती. अशी परिस्थिती झाली होती की आमच्या घरावरून पाणी गेलं तरी आम्हाला कुणी मदतीचा हात दिला नाही, काय नाही. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे 95,100 ह्या मदतीपासून आम्ही वंचित राहिलो आणि जेवढी जास्त पाण्यात लोक आहेत तीच वंचित राहिली आणि ज्यांच्या घरात पाणी गेलं नाही अशा लोकांना मदत मिळाली आहे.
आणि प्रशासनानं आमची दाद घ्यावी आणि त्यासाठी आम्ही या मोर्चात सामील झालोय. मदत मिळावी आम्हाला एवढीच आमची अपेक्षा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.